नमस्कार, मी गजानन दरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. आमदार सुभाष धोटेने शेतकऱ्यांच्या बांधावरून घेतला पूर परिस्थितीचा आढावा. तातडीने शासकीय मदत देण्याचे अधिकाऱ्याला दिले निर्देश. कोरपना तालुक्यातील पैनगंगा नदीच्या बॅकवॉटरमुळे मौजे अंतरगाव, सागोळा, भोयगाव, भरोसा आणि परिसरातील शेतपट्ट्याच्या जबर भडाका बसून शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. आमदार सुभाष धोत्रे यांनी तालुक्यातील अधिकारी बोलावून सोबत घेऊन क्षणाचा विलंब न करता नुकसानग्रस्त पिकाची पाहणी केली व शेतकऱ्याशी संवाद साधून धीर दिला. भरपाई लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिले. यावेळी नायब तहसीलदार चिडेसाहेब, कृषी अधिकारी ठाकूरसाहेब, तलाठी हिवरकर साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष उत्तमराव पेजे, अनेक अधिकारी व शेतकरी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.